पंढरपूर नगरपालिकेमध्ये जन्ममृत्यूच्या नोंदीचा दाखला देण्यासाठी अनादोंदी कारभार चालू आहे. विहित नमुन्यामध्ये अर्ज केल्यानंतर सुद्धा वेळेमध्ये दाखला मिळत नाही. दाखल्यामध्ये अक्षम्य चुका आहेत. दाखल्यासाठी आर्थिक मागणी होत असल्याचे अनेक लोकांच्या, नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर पंढरपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर कार्यपद्धतीत तात्काळ बदल न झाल्यास लोकांना विहित नमुन्यात विहित कालामध्ये दाखला न मिळाल्यास या नगरपालिकेला यो प्रशासनाला योग्य उत्तर दिलं जाईल.
नगरपालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखल्यासाठी बऱ्याच लोकांचं येणे जाणे असते, मागणी असते. या या जन्ममृत्यू दाखल्याच्या द देण्याच्या पद्धतीत वेळोवेळी शासनाने सुधारणा करूनही ये आपल्या नगरपालिकेत वेळोवेळी दाखला देण्यास अडचणी निर्माण केल्या जात, जाणूनबुजून अडचणी निर्माण करण्यात येत आहेत असं वाटतंय. असं सत्कृत सत्कृत दृष्ट्या दृष्ट्या दिसतंय की हे अधिकारी जाणूनबुजून दाखले द्यायला दिरंगाई करतायत व त्यांचे काहीतरी त्यात आर्थिक संबंध असण्याची शक्यता आहे. त्यामुळं ते जन्ममृत्यूचे दाखले पटकन लवकर लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी त्या अशा लोकांची चौकशी करून योग्य तो अहवाल सादर करण्यात यावा, यासाठी आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे त्या लोका जन्ममृत्यू दाखल्याच्या विभागाची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. कारण वेळोवेळी ते लोकांना त्रास त्रास होतो. जन्ममृत्यू दाखला हा कायम लागतो, सारखं लोकांसाठी तो अत्यंत महत्त्वाचा कागद असल्यामुळे त्याचे लोकांबद्दल लोकांना होणारी त्याची गैरसोय लक्षात घेता आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्या विभागाची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
तुमच्या मागणीवर तात्काळ कारवाई नाही झाल्यास तुम्ही काय काय करणार?
आमच्या या मागणीवर कारवाई न झाल्यास आम्ही नगरपालिकेच्या सी ओ साहेबांच्या केबिनलाच टाळेबंद ठोकू.